विद्यार्थी मित्रांनो, गुणाकार आणि भागाकार या दोनही क्रिया करताना आपल्याला पाढे महत्त्वाचे असतात, बरोबर? मग आता आपण एखादा दोन अंकी संख्येचा एखादा आपण पाढा बघूया. पाढा क्रिएट कसा करायचा त्या संदर्भामध्ये आपण बघू. समजा उदाहरणात आपल्याला कितीचा पाढा तयार करायचा आहे? 15चा. आता पाढा तयार करण्याच्या अनेक पद्धती असतात. जसं 15 गुणिला 1 बरोबर 15 एक 15, 15 गुणिला 2 बरोबर 15 दुने 30. म्हणजे पाठ असलं तर असं, बरोबर? नाही राहिलं तर आपण काय करतो मग 15 गुणिला 2, मग बे पंचे दहाशे 0, हातचा आला 1, बे एक बे आणि 1, 2 आणि 1 3, असा पाढा आपण तयार करत जातो, बरोबर आहे? परंतु काही काही अशा पद्धती आहेत की आपल्याला अगदी क्विक सुद्धा पाढे तयार करता येतात. आलं लक्षामध्ये? म्हणजे फार लवकरात लवकर पाढे कसे तयार करायचे या पद्धतीच्या सुद्धा काही पद्धती असतात, या बाबीच्या सुद्धा काही पद्धती असतात. तशीच आपण एक पद्धत इथं बघून घेऊया. बघा, आपल्याला पाढा तयार करायचा आहे कितीचा? 15चा. कितीचा तयार करायचा आहे? 15चा पाढा तयार करायचा आहे. मग आता 15चा पाढा तयार करण्यासाठी आपण 15 डबे तयार करून घेऊ. एक मिनिट, किती झाले आता इथे? फक्त 1 2 3 आहे ना? 3 आणि 3 6, 6 आणि 3 9, 9 आणि 3 12, 12 आणि 3 15 झाले, बरोबर 15. मग आपण इथे सरळ सरळ सगळ्यांची नावं पण लिहून घेऊया. जसं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15. 15चा पाढा येतो तुम्हाला? ओके. आता बघा, आता गंमत कशी, मला तो पाढा तयार करायचा होता. मी काय करतो, या सगळ्यांना कट करून टाकतो. ठीक आहे, cancel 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 cancel. Okay, आता बघा जादू, 15चा पाढा तयार होतो. इथं मी लिहितो 5 5 5 5 5. ओके, लिहिले 5 5. इकडे लिहितो मी 0 0 0 0 0. ठीक आहे. आता संख्या झाल्या काहीतरी तयार. चला म्हणा बरं 15चा पाढा आता बघूया. 15च्या पाढ्यामध्ये येते का? 15 एक
15 दुने 30, 15 तिरी 45, 15 चौक 60, 15 पाची 75, 15 छक्का 90, 15 साता 105, 15 आठा 120, 15 नवा 125, 15 दहा 150.
हाय अंकांची जादू आहे की नाही? अशा प्रकारे सुद्धा आपल्याला पाढा तयार करता येतो. हे झालं 15च्या संदर्भात. आणखी पुन्हा आपण दुसऱ्या काही संख्यांच्या संदर्भात नंतरच्या पिरियडला पाहूया. ठीक आहे, आलं लक्षात सगळ्यांच्या? Okay, thank you.